पेशंटचा रिपोर्ट मिळाल्यावर त्यात स्पर्म मॉर्फोलॉजी, मोटिलिटी अशा अनेक गोष्टींचा उल्लेख केला जातो. त्यामुळे अनेक रुग्णांच्या रिपोर्टमध्ये dead sperm count असंही लिहिलं जाताना आता dead sperm count म्हणजे काय, आधी ते समजून घेऊया. मृत शुक्राणूंची गणना म्हणजे जेव्हा शुक्राणूंच्या आकृतीबंध किंवा आकारात दोष असतो, शुक्राणू हलत नाहीत किंवा ते जिवंत नाहीत. शुक्राणू कसे हलतात? सूक्ष्मदर्शकाद्वारे शुक्राणू पाहिले तर शुक्राणूंची हालचाल अशी असते, ते पोहत असल्यासारखे दिसतात, पण प्रत्यक्षात ते पोहत नाहीत. ते आपल्या शेपटीच्या सहाय्याने फिरत्या गतीने हालत असतात. शेपटी फिरत राहते, ज्यामुळे शुक्राणूंना सूक्ष्मदर्शकाखाली पुढे जाण्यासाठी ऊर्जा मिळते. जर एक शुक्राणू अशी सर्पिल फिरण्याची हालचाल दाखवत नाही तर त्या शुक्राणूला मृत शुक्राणू म्हणून घोषित केले जाते. आता शुक्राणू मृत का आहेत याबद्दल जाणून घेऊया. मृत शुक्राणूंची अनेक वेगवेगळी कारणे आहेत. आमच्याकडे जे रुग्ण अहवाल घेऊन येतात त्यापैकी 10 असे असतात जे भरपूर जिम करतात, हेवी वेट लिफ्टिंग किंवा अशा काही स्ट्रेंथ ॲक्टिव्हिटीज करतात. आपण सामान्यतः पाहतो की त्यांच्या मृत sperm count थोडी जास्त असते आणि त्यांचे मॉर्फोलॉजी वाईट बाजूला असते. त्यामागे एक कारण असतं. यामागचे कारण असे आहे की आपण आपल्या आहारात जे प्रोटीन खातो ते मुख्यतः आपल्या स्नायूंना वजन उचलण्याच्या व्यायामादरम्यान दुरुस्ती आणि पुनरुत्पादनासाठी वापरले जाते. जिममध्ये स्नायूंचा वस्तुमान लेफ्टर होतो, मग तो कशापासून पुनर्प्राप्त होतो? आपल्या शरीरातील स्नायू जेव्हा प्रथिने घेऊन पुनर्प्राप्त होतात तेव्हा शरीराच्या इतर भागामध्ये प्रथिनांची कमतरता निर्माण होते. आयुर्वेदानुसार सातव्या अवस्थेत आपले शुक्राणू निर्माण होतात. सातवा टप्पा हे शेवटचा टप्पा आहे. आता त्या सातव्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या शरीरात पुरेशी प्रथिने असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला निरोगी शुक्राणू मिळतील. त्यामुळे अडचणी येतात. आता याच्याशी संबंधित आणखी एक भाग म्हणजे जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल, तुमचे पोट उपटले असेल, तुम्हाला अतिसाराचा त्रास होत असेल किंवा जेवण खाल्यानंतर तुम्हाला लगेचच मलविसर्जनास जावे लागत असेल तर अशा परिस्थितीत मृत शुक्राणूंची शक्यता निर्माण होते. तेथे मृत शुक्राणूंची संख्या वाढत आहे. याशिवाय जर तुम्हाला कोलायटिस, IBS, लिव्हरच्या समस्या असतील तर तुमच्या स्पर्म काउंटमध्ये मृत शुक्राणूंची संख्या वाढू शकते. हे शुक्राणू कसे मरतात याविषयी होते. आता मृत शुक्राणूंच्या संख्येवर उपचार कसे करावे, कारण या सर्व गोष्टी शुक्राणूंच्या संख्येच्या मृत्यूशी संबंधित आहेत. याचा अर्थ आपण मृत शुक्राणूंच्या संख्येच्या वास्तविक कारणावर उपचार करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवे. याचे उपचार करणे खूप सोपे आहे. जर तुम्ही IBS किंवा कोलायटिसने त्रस्त असाल तर मी तुम्हाला 2 सप्लिमेंट्सची नावे देईन.
आपण त्यांच्यापासून सावरू इच्छित असाल तर ठीक आहे, अन्यथा या पूरकतेसाठी वेगवेगळ्या ब्रँडची नावे आहेत. आपण ते देखील घेऊ शकता, परंतु सर्वप्रथम आपण व्हिटॅमिन डी साठी अराचिटॉल, नॅनोप्रॉप्स आणि बी साठी मेथिलकोबालामिन या दोन सप्लिमेंट्सची नावे लिहून घ्या. या सॉल्टची विक्री करणाऱ्या ब्रँड्सची अनेक वेगवेगळी नावे आहेत. खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ज्या ब्रँडमध्ये मिळेल त्या ब्रँडमध्ये मेथिलाकोबालामिन मीठ पाहणे आवश्यक आहे. त्यात मेथिलकोबालामिनचे प्रमाण असावे. हे समजून घ्या की बी आणि व्हिटॅमिन डी हे आपल्या प्रथिनेसाठी आवश्यक आहेत आणि निरोगी शुक्राणू उत्पादनासाठीही गरजेचे आहेत. आपल्याला जास्त प्रथिने सेवन करायला हवे, जास्त अंडी खायला हवी. आपल्या शुक्राणूंची संख्या कमी आहे कारण पुरेसे अंड्यातील प्रोटीन नाही. प्रोटीन सप्लिमेंट घेण्याचा प्रयत्न करू नका. काही रुग्ण विचारतात की ते व्हे प्रोटीन घेऊ शकतात का? म्हणून मठ्ठा प्रथिने घेऊ नका, कारण मठ्ठा प्रथिने केवळ एक प्रथिने आहे. हे आपल्या शरीरात पचण्यासाठी कार्बोहायड्रेटची आवश्यकता असते. ते काम करत नाही. यामुळे आपल्या मलबद्धता होईल किंवा अतिसार होईल. तुम्ही अशा प्रकारे प्रोटीन घेऊ नये. आपण ते अंड्याच्या किंवा टोफूसारख्या सोया उत्पादनाच्या स्वरूपात घ्यावे. तर येथे प्रोटीन, मेथिलकोबालामिन मीठ आणि व्हिटॅमिन डी या तीन गोष्टी आपल्या मृत शुक्राणूंना पुन्हा जिवंत करू शकतात. अन्यथा जर तुम्ही या सर्व गोष्टी केल्या असतील आणि त्यानंतर तुम्हाला हेल्दी स्पर्म काउंटचे रिझल्ट हलच मिळत नसतील तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कोणत्याही फिजिशियनला भेटू शकता आणि जर तुम्हाला काही उत्तर मिळाले नाही तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करू शकता. तुम्ही माझ्या टीमशी बोलू शकता आणि त्यासाठी तुम्हाला योग्य तोडगा मिळू शकतो. तोपर्यंत काळजी घ्या. पुढील व्हिडिओपर्यंत काळजी घ्या. Bye bye.